Zee Marathi वाहिनीवर जवळपास वर्षभर अधिराज्य गाजवलेल्या लाखात एक आमचा दादा या मालिकेने चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वांचा निरोप घेतला होता. या मालिकेचा जेव्हा शेवटचा भाग प्रसारित झाला होता तेव्हा मालिकेतील सगळेच कलाकार भावूक झाले होते. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता नितीश चव्हाण म्हणजेच सूर्यादादा, तर शत्रुघ्न, काजू, राजश्री, भाग्यश्री असेच सगळेच कलाकार एका खास कारणासाठी एकत्र आले होते. ते कारण म्हणजेच शुभम पाटीलचं लग्न. लाखात एक आमचा दादा या मालिकेत दत्तात्रयची भूमिका साकारणारा अभिनेता शुभम पाटील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. शुभमच्या घरी त्याच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली असून नुकताच संगीत समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला लाखात एक आमचा दादा या मालिकेतील काही कलाकार उपस्थित होते. तर अभिनेत्री जुई तनपुरे आणि ईशा संजयने या सोहळ्यातील काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. शुभमचा साखरपुडा यंदा जून महिन्यात पार पडला होता. यावेळी बायकोबरोबरचे फोटो व्हिडिओ शेअर करत अभिनेत्याने आम्ही लवकरच मिस्टर अँड मिसेस पाटील होऊ असं कॅप्शन दिलं होतं. तर आता अभिनेत्याचा लग्न सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे मालिकेतील सहकलाकार त्याला नव्या आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले आहेत. तर अभिनेता शुभम पाटीलच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.